तर नमस्कार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे खूप खूप. माझा व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओ जर माझा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा, मला सपोर्ट करा. तर आता बघा इथं संध्याकाळी वरण भाताची तयारी चालू आहे आणि आमच्या घरातली लाईट गेलेली आहे. तर लाईट गेल्याच्या नंतर मी मोबाईलची बॅटरी लावून व्हिडिओ बनवत होते. तर हा व्हिडिओ मी खास ह्याच्यासाठी बनवलेला आहे की मी आजारी होते ना त्यावेळेस माही काय काय काम करायचे तर तुम्हाला दाखवत होते मी. तर माही म्हणजे त्या दिवशी मला काहीच म्हणजे होत नव्हतं काम आणि मला इतका त्रास होत होता की मी सलाईन लावून येऊन झोपले होते. तर माहीनं चहाही करून आणलेला, तुम्हाला तो व्हिडिओ दाखवला. तर हा पण त्याच दिवशीचा व्हिडिओ आहे, पण मी एडिट करायचा हा राहून गेला होता व्हिडिओ. व्हिडिओ एडिटिंग करायचे राहूनच गेले, तर भरपूर व्हिडिओ काढलेले आहेत पण एडिट करायचे राहून गेलेले आहेत. तर इथं माही वरण भात करते आणि मस्तपैकी माहीनं असं म्हणजे तिला म्हणजे न सांगता काम करते माही पण. इतकं भारी वाटतं माझी मलाच की कमीत कमी मी आजारी असल्यावर तरी काम करते न सांगता. आजारी नसले चांगले असले तर मग काही टेन्शनच नसते, पण आजारी असले की आयता चहा आणून देते, म्हणजे करते. कसं का लोकाचं काय म्हणतात की हाती एवढा असून उपयोग नसतो, आपलं मुठी एवढं असलं तरी आपल्याच कामाला येतं. आणि मी स्वतःला खरंच भाग्यवान समजते की मला जिथपर्यंत म्हणजे आजपर्यंत जेवढं मी सहन केलं दुःख सगळं म्हणजे आयुष्यात जेवढं होईल शरीराला तेवढं म्हणजे सहन केलं ना मी, म्हणजे काय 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 होतं तेवढं सहन केलं. माहीने एक चहाचा कप जरी आणून दिला ना तरी मी सगळं विसरून जाते, सगळं विसरून जाते. मला भारी वाटतंय. पुढं मोठी होऊन तिने मला देऊ ना देऊ, पण मला आत्ता सध्या भारी वाटते. तर तुम्हाला कसं वाटतं असं आपल्या लेकरांनी कमीत कमी चहा जरी आणून दिला तरी मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं चालले वरण भाताची तयारी आणि ती मला म्हणायची सारखी, मम्मी वरण कसं करायचं गं, वरण कसं करायचं गं. तिला म्हणजे एवढं हेच नव्हतं, ध्यानातच नव्हतं. तिने ह्याच्या अगोदर पण वरण केलं होतं पण तिच्या लक्षातच नव्हतं. तर डाळ मीच टाकली त्याच्यामध्ये, कारण की डाळ गरम काढली होती कढईमधून आणि म्हणून म्हणलं मीच वतते, कारण की एखाद्या वेळेस वतताना ही अंगावर सांडलं ही मला भीती वाटते ह्याची, कारण की मी ह्याच्या अगोदर भरपूर पोळून घेतले त्यामुळे मलाच भीती वाटते. आणि मस्त असं वरण केले माहीनं घट्ट डाळीचं, मुगाच्या डाळीचं, कारण त्या दिवशी आमचा स्वयंपाक दिवसभर नव्हता. आणि संध्याकाळी मग ती म्हणले जास्त काही करू नका, वरण भात करा खा आणि तुमचं तुम्ही मग झोपा, म्हणून मग आम्ही वरण भातच केलं. आणि इकडं भात शिजायला टाकला, लगेच तिकडं वरण केलं.
वरण भात मला फेवरेट आहे.
मीठ टाका थोडं त्यात, लय नको टाकू, थोडंसंच टाक. ह्याच्यावर झाका आहे का गं काय?
ह्यानी टाकू चमचा नाही मग असं दे की.
चमचा नको, थोडंसंच टाकलंय, पुन्हा खारट झालं म्हणजे. बस तेवढंच, बस बस.
आता हलवायचं कुठे गेलं?
तिथं आहे हलवायचं. ठेवलं पसारा. झालं वरण. काय लागतंय वरणाला? सोपं आहे का नाही?
केलंय मी दोन तीन वेळा.
दोन तीन वेळा कव पहिल्यांदाच केलं वरण. बटाट्याची वांग्याची भाजी केली लय वेळा.
एकदा तू शिकवलेलं तेव्हा वरण केलं नव्हतं का?
हां.
ए कर पण वरण. हे ठेवू का?
तर ही बघा, मी अकलूजमध्ये गेले होते, ती प्रसंग मी तुम्हाला दाखवते. तर असे पण काय काय असतात का नाही की माणसांना खरंच काही कळत नाही. आणि मी आहे का नाही तुम्हाला दाखवायचं कशासाठी हा व्हिडिओ दाखवला, कारण की ह्या बाबा फुल दारू प्यायलेला होता फुल, आणि रिक्षापासनं सारखं गोल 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 इडं घालायचा. आणि मी जशी करल ना तसंच सेम करायचं. मी मोबाईल कानाला लावला की मोबाईल कानाला लावायचा. मी इकडं तिकडं बघितलं की तो पण इकडं तिकडं बघायचा. मी बोलायचा प्रयत्न केला की तो पण बोलायचा, तो का असा करत होता येड्यावणी. आणि सारखा गोल गोल येडं घालायचा. आणि माही आणि माहीचं पप्पा दुकानात गेली होती उतरून दोघं जण, आणि सगळी माणसं कडने आसपास होती. आणि मला माझी मलाच भीती वाटत होती या माणसाची, कारण मला दा दारू पिणाऱ्या माणसांची लय भीती वाटते बाबा भयंकर. त्यामुळं आणि मग मी माहीच्या पप्पांना म्हणलं लवकर या फोन करून, तर त्यांनी पण लगेच स्वतःचा फोन काढला. मी आपलं फोन असंही केल्यावानी करत होते, तर त्यांनी पण लगेच फोन काढला स्वतःचा. तर बघू शकताय मी काय करते तुम्हाला दाखवते. आज तुमच्या भाज्या जर शिळ्या राहिल्या असतील घरामध्ये, आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये भाज्या ही शिळ्या राहतात, ते मेथीची भाजी म्हणा, कशाच्या सुक्या भाज्या, बेसन असू, काही पण असू, कुठली पण भाजी असू, शिळी जर राहिली असली ना, थोडीशी झा राहिली असेल ना, तर असं ज्वारीच्या पिठात ती मिक्स करायची आणि त्याची मस्त अशी भाकर बनवायची आणि मस्त खायची. काही पण म्हणू शकताय तुम्ही ह्याला. आपण थालीपीठात पिठात काय काय मिसळून टाकून ती कच्च्या भाज्या त्याचं थालीपीठ करतो, हे करतो, तसंच थालीपीठ समजायचं. माझी सकाळची चिगळाची भाजी शिल्लक राहिली होती, तर मी त्याचं असं करून टाकले. ती भाजी आहे का नाही, मग असं पण म्हणलं जाऊ द्या, मग गरम पण होती आणि मस्त लागते ज्वारीच्या भाकरीबरोबर. मग मी ज्वारीच्या भाकरी ती भाजी टाकली आणि त्याची एक छोटीशी भाकर बनवली आणि माहीला खायला दिली. तर माहीला चिगळाची भाजी नाही, ज्वारीची भाकरच आवडत नव्हती. चिगळाची भाजी आवडती, ज्वारीची भाकर तिला अजिबात आवडत नव्हती. मग मी तसं करून दिलं तर तिनं खाल्ली एक भाकरी आणि म्हणली मम्मी वाव लय छान लागते भाकरी. तर माझी आजी असं करायची बरं का, आजी माझी असं करायची. आता म्हणजे आता वेगळं निघले काय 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 काय, पण माझी आजी असं करायची, भाकरीत भाज्या घालायची, नंतर बेसन जर शिल्लक राहिलं असेल तर ती घालायची असं, आणि अशी भाकरी बनवायची, खायला द्यायची. म्हणजे पहिला दिवस वेगळंच होतं, तसं मला आठवलं आणि मी ही भाकरी करत होते. तर हा माझा जुना व्हिडिओ आहे बघा, तुम्हाला वाटत असेल का हा नवीन व्हिडिओ आहे, तर हा माझा जुना व्हिडिओ आहे. मला जसं वेळ भेटेल तसे मी व्हिडिओ तुम्हाला डाउनलोड करून टाकत जाईल आणि माझे जुने पण व्हिडिओ बरेच आहेत.
बरेच जुने व्हिडिओ आहेत. तर बघा अशी छानशी छोटी भाकरी केली. ती भाजीमुळे आहे का नाही भाकर अशी चिरायला लागली. तर तुम्ही पण असंच करत जावा आणि तुमची मुलं जर खात नसेल तर अशी भाजी सकाळची राहिली असेल थोडीशी तर करून देत जा भाकरी. या ज्वारीची भाकरी पण पोटात जाती आणि भाजी पण जाते या, म्हणून मग मी अशी भाकरी केली छोटीशी थालीपीठासारखी मस्त. तर तुम्हाला कशी वाटते ते पण कमेंट करून सांगा. आणि हो, कालच्या व्हिडिओला इतक्या भरभरून कमेंट केलेले आहेत तुम्ही सगळ्यांनी, कारण की तुम्हाला सगळ्यांना हो काही तर माही भाकरी खात होती. भाजीपाला नीट करत करत माहीला म्हणलं खा. मी तिची भाजी बाजार आणला होता आणि शापूची भाजी होती आणि सगळी कढईतली भाजी संपवली इथं मी भाकरी करूनच. आणि भाजी नीट करत होती ती, तिला कामच असतंय ती भाजी हे निवडायचं हे, मी स्वयंपाक करत तर ती करून ठेवते ती काम. तर इथं मोबाईल स्टँडला लावून मी करत होते स्वयंपाक. अशाच भाकरी थापत असते मी. आणि काल सगळ्यांनी भरभरून एवढे आम्हाला कमेंट केल्यात की लय कमेंट केल्या छान छान की सगळ्यांना वाटतं की माझ्या चेहऱ्यावरची जी स्माईल पाहून सगळ्यांना आनंद झाला सगळ्यांना. खरंच मी तुमचा आभार मी कोणत्या शब्दात मांडू तेच मला समजत नाही, इतकं तुम्ही भारी भारी कमेंट केल्या सगळ्यांनी. अक्षरशः मलाच वाचून ते डोळ्यात पाणी आलं होतं माझ्या. म्हणजे बघा ना आपण किती लांब लांब माहीत, मी तुम्हाला ओळखत नाही, आणखीन तुम्हाला मी पाहिलंसुद्धा नाही. तुम्ही मला रोज व्हिडिओ मार्फत बघता हे करता, पण मी तुम्हाला पाहिलंसुद्धा नाही, तरी पण तुम्ही मला एवढे छान छान कमेंट करताना लय भारी वाटतं मला, लय म्हणजे लय भारी वाटतं. आणि हो, तुमच्या आशीर्वादाने हळूहळू बरी होते आणि मला लवकरच ह्याच्यातून बाहेर पडायचे बघा. आता काय म्हणतात की लवकर म्हणजे आजार एकदा आलं म्हणजे काय ती लगे लगे जात नाही, कुठला बी असलं तरी लगे लगे जात नाही, त्याला सहन केल्याशिवाय तीच नाही. तसं मी ठरवलं आहे आता काही का असं करूया, सहन करत राहायचं, काही काही पण असू द्या. शेवटी कसं आहे माहिती आहे का, काय होणार आहे होऊन होऊन शेवटी एक दिवस माणूस ह्या धर्तीवरनं जाणार, तेवढंच होणार आहे, बाकी काही नाही होणार. त्यामुळे मी आता टेन्शन घेत नाही, काही नाही काही नाही. जसं दिवस येतील तसं दिवस काढायचं आपलं हळूहळू हळू. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं काम करायचं, नाही झालं काम तर खुशाल निवांत बसायचं, पण टेन्शन घ्यायचं नाही कुठल्याच गोष्टीचं, आता असं ठरवलं आहे. आणि इकडं बघा भाजी पण टाकली मी, भाजी शिजते इकडं आणि भाकरी पण चालल्यात माझ्या.
शिवा के जाने के बाद संभा ने मराठा दौलत की नींव पुख्ता कर दी और एक तरफ हमारे शहजादे जो मुगल सल्तनत के जड़ को काटने जा रहे हैं, चट्टान की तरह मजबूत किया है। काश।
आसफ खान, ये तो हम भी नहीं चाहते और मराठे भी नहीं कि आलमगीर दक्कन में उतरे, क्योंकि जो जजिया हम गरीब किसानों से ऐंठते हैं उसमें से सिर्फ आधा ही हम दिल्ली भेजते हैं। आलमगीर को अगर इस बात का इल्म हो गया तो बेशक हम मारे जाएंगे।
ये बात तो समझ गया, पर गुस्ताखी माफ हुजूर, लेकिन फिर हम इतना काम क्यों करते हैं? मैंने देखा है हमेशा आप आप जी जान लगाकर मराठों से लड़ते हो, हमेशा बादशाह आलमगीर के सामने अपनी अपनी काबिलियत की मिसालें पुख्ता करते हो।
हम्म, क्योंकि हम बड़ा बनना चाहते हैं। अफसोस कि हम आलमगीर तो नहीं बन सकते, लेकिन कम से कम सिपाह सालार मुकर्रब खान की जगह तो ले सकते हैं। इसीलिए हम हमेशा ये दिखाते हैं कि हम मजहब से बेहद प्यार करते हैं और मुगलिया सल्तनत हमारे लिए सब कुछ है। कमाल तो यह है कि बावजूद इसके कि जनाब बहादुर खान कोकलताश बादशाह आलमगीर के दूध भाई है, बादशाह आलमगीर हम पर भरोसा रखते हैं। अजीब इत्तेफाक है। इस वजह से हमें मराठों से डर लगता है। उनके सामने।
तर चला, कसा वाटला व्हिडिओ माझा नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा एक छानशी. तर शेवग्याची शेंग इथं झाली बघा आता तयार. बाय सगळ्यांना.